अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली विटेवरी, विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
पंख्याच्या संदर्भात जे आहे पैसे वसुली करण्यात येऊ नये, विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे वेठीस धरण्यात येऊ नये. प्रत्येक शाळेमध्ये जे उलट त्यांनी AC लावले पाहिजे, त्या ठिकाणी कूलर लावले पाहिजे. परत शाळा संस्था चालक, प्रिन्सिपल विद्यार्थ्यांच्या हिताच्या विरुद्ध वागत आहेत. निर्णय मनमानी पद्धतीचे घेतात आणि विद्यार्थ्यांवरती लादतात, हे आम्ही सहन करून घेणार नाही. या संस्थेला जे आहे आम्ही ताला ठोको आंदोलन करू. उद्या महात्मा गांधी पुतळा यावल रोड येथून रिक्षा चालक, मालक, व्हॅनधारक हा मोर्चा त्या ठिकाणी आक्रोश मोर्चा उद्या 3:30 वाजता 4 जुलै या रोजी काढणार आहोत. आज या ठिकाणी नगरसेविका, भुसावळ माजी पंचायत समिती सदस्या सौ पुष्पा जगन सोनवणे व विविध 10 संघटनांच्या सल्ल्या आणि चर्चा विमर्शानंतर आज आम्ही पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेचा मुद्दा असा आहे की आम्ही सर्व विविध 10 संघटनांच्या वतीने उद्या महात्मा गांधी पुतळा यावल रोड येथून दुपारी 3:30 वाजता विद्यार्थी, पालक आणि विद्यार्थ्यांना वाहून नेणारं जे चालक, मालक, व्हॅनधारक जो वर्ग आहे त्यांच्या माध्यमातून पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी साहेब यांच्या कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा या ठिकाणी नेणार आहोत. आणि या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की शासनाने जो नवीन GR या ठिकाणी काढलेला आहे वेळेच्या बदलासंदर्भात, हा जो GR काढलेला आहे हा काळा GR, हा शासकीय परिपत्रक या ठिकाणी रद्द करून पूर्वीचंच जे वेळापत्रक आहे, जे विद्यार्थी हिताचं आहे, जे पालक हिताचं आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी रिक्षा चालक, मालक, व्हॅनधारक यांच्या हिताचं आहे, तीच वेळ पूर्वीची त्या ठिकाणी जैसे थे तैसे ठेवण्यात यावी, या मागणीसाठी आम्ही उद्याच्या दिवशी, खरं म्हटलं तर हा मोर्चा आम्ही सेंट लॅसी शाळेपासून काढणार होतो, परंतु रहदारीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून हा मोर्चा आम्ही महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यांना वंदन करून आम्ही हा मोर्चा त्या ठिकाणी आक्रोश मोर्चा उद्या 3:30 वाजता 4 जुलै या रोजी काढणार आहोत. विद्यार्थी हिताचा निर्णय न घेता पंखे शाळेमध्ये लावण्यासाठी काही संस्थेचे संस्था चालक, प्रिन्सिपल या ठिकाणी मनमानी पद्धतीने 100-100 रुपये प्रति पंख्यामागे प्रत्येक क्लासमध्ये लावण्यासाठी विद्यार्थी वर्गाकडून हजारो नव्हे तर लाखो रुपयांची या ठिकाणी सक्तीची शैक्षणिक पवित्र धोरणाला या ठिकाणी काळीमा फासणारी त्यांच्याकडून विद्यार्थ्यांकडून परत शोषण आणि पिळवणूक होते आहे. ही शोषण आणि पिळवणूक या ठिकाणी थांबली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी जे आहे अशाच पद्धतीने जर या लोकांची हुकुमशाही, दंडेलेशाही, मनमानीशाही जर सुरू राहिली तर त्या संस्थेला देखील आम्ही आक्रोश मोर्चा उद्या काढल्यानंतर ताला ठोका आंदोलन करणार आहोत.
हो, पंख्यासंदर्भात काय सांगा, वर्गात पंखे बसवले जात नाही आहे सध्या.
पंखे आता उकाडा आहे आणि अशा पद्धतीने जे आहे विद्यार्थ्यांचं जे आहे पंख्याच्या संदर्भात जे आहे पैसे वसुली करण्यात येऊ नये, विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे वेठीस धरण्यात येऊ नये, प्रत्येक शाळेमध्ये जे उलट त्यांनी AC लावले पाहिजे, त्या ठिकाणी कूलर लावले पाहिजे, परंतु या ठिकाणी संस्थेच्या खिशातून हा पैसा खर्च केला पाहिजे. जे काही हिताचे निर्णय आहे वेळेच्या संदर्भातले ते निर्णय तुम्ही घेत नाही, वरतून या ठिकाणी जे हुकुमशाही पद्धतीने इतर निर्णय मनमानी पद्धतीचे घेतात आणि विद्यार्थ्यांवरती लादतात, हे आम्ही सहन करून घेणार नाही. या संस्थेला जे आहे आम्ही ताला ठोका आंदोलन करू.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.